नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे चैत्र पौर्णिमा आणि चैत्र पौर्णिमे दिवशी आपण आपल्या कुलदेवीचं म्हणजे कुलदेवीला कुंकुमार्चन करू शक करावे करायचं असतं आणि उंबरठा लेपन करायचं असतं. तर मग मी आज कुंकुमार्चनही करणार आहे आणि उंबरठा लेपनही करणार आहे, त्याचा तुमच्यासोबत थोडक्यात व्हिडिओ शेअर करत आहे. तर आपण आता सकाळी सात वाजलेले आहेत आणि आता मी करणार आहे उंबरठ्याचं लेपन. तर आपण मी उंबरठ्याच्या लेपनसाठी काय काय सामग्री घेतलेली आहे ही तुमच्याशी थोडक्यात शेअर करत आहे. हे पाहू शकता, मी उंबरठा लेपनसाठी हे गुलाबजल घेतलेलं आहे आणि हे हळदी घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे गोमूत्र घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. गावरान गाईचं हे गोमूत्र आहे आणि एकदम म्हणजे ताजं आहे. आणि नंतर थोड्याशा अक्षदा घेतलेल्या आहे आणि हे हे स्प्रे घेतलेला आहे आणि एक तुपाचा तुपाचा दिवा तयार करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे फुलं आहे आणि अशा प्रकारे आणि हे हळदी कुंकू पण घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हळदी कुंकू आणि धूप धूप अगरबत्ती आपल्याला उंबऱ्याला दाखवायची आहे. तर अशा प्रकारे मी हे पहा, ही धूप अगरबत्ती आणि हे धूप आणि मी कशा प्रकारे कुमकुम म्हणजे हळदीचं लेपन करते हे तुमच्याशी थोडक्यात शेअर कर करत आहे. तर आपण फर्स्ट टाईम याच्यामध्ये आपल्याला थोडं गुलाबजल घालायचं आहे, तुम्ही पाहू शकता. आपण गुलाबजल घालणार आहोत, थोडंसं गुलाबजल घातलेलं आहे आणि थोडं गोमूत्र घालणार आहोत, तुम्ही पाहू शकता. तीन चार चम्मच आपण गोमूत्र घातलेला आहे आणि थोडंसं हा स्प्रे म्हणजे स्प्रे घालणार आहोत आपण हे उंबरठ्यासाठी. छान अशी पॉझिटिव्ह येत असते, तुम्ही पाहू शकता.
आणि कोणीही दारातून आपल्या गेलं तर निगेटिव्ह येत नाही, पॉझिटिव्हच येते. आणि छान असं म्हणजे लक छान असं निगेटिव्ह पूर्ण दूर होते. हे असं हे सुंदर असं उंबऱ्याचं लेपन केलंच पाहिजे. गुरुवारी करायचं, काही सण असला तर करू शकता. आणि गुरुवारी, मंगळवारी, आमोशा, पौर्णिमेला हे हळदीचं लेपन करायचं असतं. हळदीचं लेपन हे आपल्या उंबरठ्याला केलेलं खूपच चांगलं आणि फायदेशीर असतं. त्यासाठी हे आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे कशा प्रकारे करत आहे. आणि स्प्रे मारल्यामुळं खूप असा सुगंध दरवळलेला आहे दरवाजामध्ये. कोणीही आपल्या दरवाजाजवळून गेलं तरी असा सुगंध येतो की कोणाच्या जरी मनात निगेटिव्ह असली तरी तरी ते दरवाजा म्हणजे उंबरठा पाहूनच आपल्या घरामध्ये निगेटिव्हच आणणार, पॉझिटिव्ह ते सॉरी पॉझिटिव्हच आणणार, निगेटिव्ह अजिबात बाहेरची बाहेरच राहणार. कारण उंबऱ्याचं लेपन पाहिल्या पाहिल्या ते म्हणणार खूपच छान करतात. त्यामुळं निगेटिव्ह येण्याचा प्रश्नच नाही, पॉझिटिव्हच येते. त्यासाठी हे उंबर हळदीचं लेपन उंबऱ्याला केलेलं छान असतं. तर तुम्ही सुद्धा नक्की करा. आणि आज तर चैत्र पौर्णिमा असल्यामुळे आपल्या कुलदेवतेचं कुंकुमार्चन केलेलंही चांगलं असतं. तसं तर दर महिन्याला केलेलं चांगलं, पण आता ह्या धावपळीच्या जगामध्ये कोण करतं कोण नाही करत, पण हे केलेलं खूपच चांगलं असतं. तर तुम्हीही नक्की करा. आता आपण करणार आहोत हळदीचं लेपन. हे अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ह्या याची खूपच निगेटिव्ह म्हणजे पॉझिटिव्ह असते, निगेटिव्ह अजिबात येत नाही. त्यामुळे हे लेपन केलेलं खूपच चांगलं असतं. तुम्ही सुद्धा नक्की करा. मी तर करतेच, पण तुम्ही सुद्धा करा, कारण आपल्याला पॉझिटिव्हच पाहिजे असते, निगेटिव्ह नकोय. त्यासाठी हे आपण लेपन करणार आहोत. आज मी माझ्या कुलदेवतेचं कुंकुमार्चन सुद्धा करणार आहे, ते सुद्धा मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर माझा व्हिडिओ नक्की बघा. मी कुंकुमार्चनही केलेलं तुम्हाला दाखवणार आहे.
चित्कार.